सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सातपूर परिसरातील नीलकंठेश्वर महादेव मंदिरात चोरट्यांनी दानपेटी फोडून अंदाजे तीन लाखाचा मुद्देमाल चोरी केल्याची घटना दिनांक दहा सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात सकाळी सव्वा नऊ वाजता चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सातपूर परिसरातील नीलकंठेश्वर महादेव मंदिरात पहाटेच्या सुमारास दोन चोरट्यांनी मंदिराच्या गेटचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला. मंदिरातील दानपेटीचे कुलूप तोडून त्यातील सुमारे तीन लाखाचा मुद्देमाल चोरी करून नेला. सातपूर परिसरात वारंवार चोरीच्या घटना घडत असून स्थानिक नागरिक यामुळे त्रस्त झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे व गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. हा चोरीचा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असला तरी चोरटे अद्याप मोकाट आहे. सातपूर भागात रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त वाढवण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. नीलकंठेश्वर महादेव मंदिराचे ट्रस्टी यांनी सातपूर पोलिसांशी यासंबंधी भेट घेऊन विनंती केली आहे.
नीलकंठेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी कमीत कमी रात्री अडीच वाजता भुरटे चोरांनी गेटवरून उडी मारून दानपेटीतील आषाढ व श्रावण महिन्याची भाविकांची दान दिलेली रक्कम त्या ठिकाणी त्यांनी चोरून गे सर्वात पहिले पुढलं गेट तोडण्यास गेले. पुढलं गेट तुटलं नाही. पलीकडलं कुट्याच्या बाजूचं आमचं गेट तोडायला बघितलं, ते पण तुटलं गेलं नाही. पलीकडलं रोडच्या साईडनी जे छोटं गेट होतं ते तोडून आमचं जे फलक होतं तिथं सूचनेचं लावलेलं ते त्यांनी साईडला करून त्यानंतर तेथील दानपेटी आतमध्ये जाऊन त्यांनी फोडून त्यांच्या बॅगीत शाकीमध्ये भरले गेले नाही. त्यांनी आतमध्ये एक गोणी आणली होती, त्या गोणीमध्ये नोटा व चिल्लर रक्कम सगळी भरून तो चोर बाहेर निघताना त्याच्यामध्ये कमीत कमी अशी शक्ती होती का त्याला उचलल्या गेली नाही अशी गोणी त्यांनी अशी वाकून वाकून उचलून त्या गेटच्या वरतून बाहेर काढून मोटरसायकलवरती फळ झाले. ते त्या मोटरसायकलवरती फळ झाले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पोलीस स्टेशननी या ठिकाणी माहिती पडल्या पडल्या पोलीस स्टेशन सकाळी तात्काळ या ठिकाणी हजर झाले. त्या ठिकाणी गुंजादारांना माहिती झाली, गुंजादारांचे फोन चालू झाले, आयादारांना माहीत झालं, आयादादा या ठिकाणी आले. या ठिकाणी पोलीस प्रशासन पाहणी करते आणि त्वरित या गोष्टीची माहिती.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, सातपूर.